आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. प्रधानमंत्रीच्या विश्वासाला रेल्वेच्या ठेकेदारांनी दिला धोका, निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल. देशाचे पंतप्रधानांच्या विश्वासाला रेल्वेच्या ठेकेदारांनी दिलेला धोका सर्वत्र ठिकाणी चर्चेचा विषय बनलेला आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचे नुकतेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले, तर दुसरीकडे ठेकेदारांनी केलेली निकृष्ट दर्जाची पोलखोल उघड पहिल्याच पावसाळ्यात झालेली आहे. तिकीट बुकिंग प्रवेशद्वार इथं पाण्याच्या गळती सुरू झाल्यानं प्रवाशांनी व शहरातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. कृपया खर्च करून मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचे विकास कामं करण्यात आले होते, परंतु संबंधित ठेकेदारानं बऱ्याच ठिकाणी असा भ्रष्टाचार केलेला आहे का, या संदर्भात चौकशी करणं फार गरजेचं आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचं उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमात खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांनी हजेरी लावली. अशा परिस्थितीत रेल्वेच्या संबंधित ठेकेदारांनी कोणकोणत्या ठिकाणी असा निकृष्ट दर्जाचा काम केलेला आहे याची उच्च स्तरावर चौकशी करण्यात येत आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा पुनर्विकसित विकास कार्य, दिव्यांगांसाठी शौचालय, वेटिंग रूम, प्रवाशांना बसण्यासाठी व्यवस्था अशी अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली. परंतु बऱ्याच ठिकाणी ठेकेदारांनी आपली मनमानी करून या ठिकाणी काम केलेलं आहे. स्वतःचा फायदा कशा पद्धतीनं होईल यासाठी ठेकेदारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनची कायापालट व्हावी, या ठिकाणी सुपरफास्ट गाड्यांना थांबा मिळावा यासाठी आमदार पिंपळेंच्या माध्यमातून एक मोठी तारेवरची कसरत जनतेच्या सेवेसाठी करावी लागते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.